नमस्कार सर्वांना. मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत केल्याने आपल्या सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण होतात, आर्थिक समस्या दूर होतात. मनोभावे महालक्ष्मीचे व्रत आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी दूर करते. म्हणून प्रत्येकानेच मार्गशीर्ष महिन्यातील मार्ग महालक्ष्मीचे व्रत हे केलेच पाहिजे. वर्षातून एकदा येणारे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि त्या दिवशी केले जाणारे व्रत वैकल्यांचा फार महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिना हा व्रत वैकल्यासाठी खास असतो, कारण या महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत सुख समृद्धीकारक ठरतात. पहाटे लवकर उठून आंघोळ करावी, स्वच्छ वस्त्रे परिधान करावी व व्रताचा संकल्प घ्यावा. अंगणात आणि पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावी, त्यामध्ये माता लक्ष्मीचे पावलं काढायला विसरायचं नाही. त्यानंतर माता लक्ष्मीचे आसन सजवावे. माता लक्ष्मीचे आसन किंवा सिंहासन सजवण्यासाठी आंब्याचे पानं, करवंदाचे पानं आणि भातांच्या पारंब्या वापराव्या. यानंतर कलश स्थापित करावा. सर्वप्रथम कलश आणि गणेशाची पूजा करा. यानंतर लक्ष्मीची पूजा करावी. कलशाला हळद कुंकू लावून कलशात कलशात दुर्वा, एक नाणं, सुपारी ठेवा. विड्याची पानं अथवा आंब्याची डहाळी, पंचपत्री कलशावर ठेवा. त्यानंतर एक नारळ ठेवा. चौरंगावर श्री महालक्ष्मीचा फोटो किंवा लक्ष्मी यंत्र ठेवा. कलशापुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवा. माता लक्ष्मीला वेगवेगळे पदार्थ अर्पण करा. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी वेगवेगळे पदार्थ अर्पण केल्याने देवी लक्ष्मीची प्राप्ती आपल्याला होत असते. संध्याकाळी पुन्हा माता लक्ष्मीची पूजा करा आणि दिवा लावा. घराबाहेर आणि अंगणातही दिवा ठेवा. त्यानंतर प्रसाद वाटून द्यावा. मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरु गुरुवार असे व्रत करावे आणि शेवटच्या दिवशी उद्यापन करावे. तर व्रत करणाऱ्यांनी कोणती काळजी घ्यायची आहे? व्रत धारण करणाऱ्या स्त्रियांनी बुधवारी सूर्यास्तानंतर शुक्रवारी सूर्यास्तापर्यंत कांदा लसूण खायचा नाही आहे. तर आपल्याला बघायचं आहे की मार्गशीर्षचे गुरुवाराचे काही नियम आहे, तर कुठले नियम आपल्याला पाळायचे आहे तेच मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर पहिला नियम मी तुम्हाला सांगितला की कांदा लसूण मांसाहार टाळायचा आहे. हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध आणि फळाचे सेवन करायचे आहे. रात्री कुटुंबासह मिष्टान्न व फळा फलाहारांचे भोजन करावे. पूजा करताना आणि कहाणी वाचताना मन शांत आणि आनंदी असावं. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावं. एखादी अडचण असल्यास हे व्रत इतर कोणाकडूनही पूर्ण करून घ्यावे, परंतु उपवास आपणच करावा. वाद भांडण करू नये. बोलताना चुकीचे शब्द अपशब्द वापरू नये. बाकी कोणतेही सोंग घेता येईल, परंतु पैशांचे सोंग आणता येत नाही. जेव्हा आर्थिक परिस्थिती बिघडत असते तेव्हा सगळे मार्ग बंद झाल्यासारखे वाटतात. हे मार्ग खुले खुले व्हावेत आणि लक्ष्मी मातेची कृपादृष्टी व्हावी यासाठी काही सोपे उपाय तुम्ही करून पहा. रोजच्या देवपूजेचं शंखाला स्नान घालून त्याची नियमित पूजा करा, कारण शंख हे लक्ष्मीचे आवडते स्थान आहे. लक्ष्मी मातेच्या गळ्यात कवड्यांची माळ आपण सर्वांनीच पाहिली असेल, म्हणूनच देवपूजेत कवड्यांची माळ अथवा कवड्या ठेवून त्यांची पूजा करावी, त्याने धनवृद्धी होते. त्यानंतर लक्ष्मी माता कमळात विराजमान असते, ते तिचे आवडते स्थान आहे. दर शुक्रवारी शक्य असल्यास पांढरे गुलाबी कमळ अर्पण करावे किंवा तुम्ही कमळगट्ट्याची माळही आणू शकता. महिन्यातून एकदा एखाद्या शुभ तिथीच्या निमित्ताने देवीला केशरी रंगाचा साखरभात किंवा पांढऱ्या रंगाची मिठाई अर्पण करावी. यात खोबरे साखर, दही साखर किंवा खडी साखर देखील चालू शकेल. खोबरे साखर म्हणजे तुम्ही खोबऱ्याची बर्फीसुद्धा करून ती अर्पण करू शकता. तुमच्या दारात प्राजक्ताचे झाड असेल तर उत्तम. देवीला प्राजक्ताची फुले आवडतात. तुमच्या आजूबाजूच्या परिसरात प्राजक्ताचे झाड असेल तर सकाळच्या प्रहारी निवडक फुले वेचून देवीला फुलांनी सुशोभित करावे. वैजयंती फूल देखील लक्ष्मी आणि विष्णूंना प्रिय असते. भक्तिभावाने हे फूल अर्पण केले असता देवीची कृपादृष्टी लाभते. केळीची बाग जिथे असते तेथे आर्थिक चणचण भासत नाही, परंतु प्रत्येकाच्याच नशिबात हे सुख नसते. अशा वेळेस जेथे केळीचे झाड असते तेथे सेवा म्हणून पेलाभर पाणी अर्पण करावे. तसेच शक्य असल्यास केळी देवीला केळीचा नैवेद्य दाखवून तो प्रसाद सर्वांना वाटावा. ज्या घरात तुळशी वृंदावन किंवा तुळशीचे रोपटे असते आणि रोज सायंकाळी तुळशीपाशी दिवा लावला जातो त्या घरात लक्ष्मीची कृपादृष्टी सदैव राहते. रोज संध्याकाळी दिवे लागणी झाल्यावर लक्ष्मी घरात येते अशी आपली भावना असते, म्हणून तिच्या स्वागतासाठी रोज आपले अंगण अथवा दरवाजाचा उंबरठा स्वच्छ करून तो रांगोळी काढून सुशोभित करावा. ते स्वागत पाहून देवी प्रसन्न होते.
अस्तव्यस्त पसरलेले घर आपल्याला आवडत नाही तर देवीलाही ते कसे आवडणार? म्हणून घर कायम स्वच्छ, आवरलेले आणि नीटनेटके असावे. अशा घरात देवी हसतमुख आशीर्वाद देत असते. जी व्यक्ती आपल्या कुटुंबातील तसेच समाजातील सर्व स्त्रियांचा आदर करते त्या व्यक्तीवर देवीचा विशेष वरदहस्त असतो. गुरुवारी पती पत्नीने आपापसात भांडण करू नये, म्हणजे कधीही करू नये, पण किमान गुरुवारी तरी करू नये. त्यामुळे घरात अशांतता निर्माण होते. गुरुवारी चुकूनही नखे कापू नये. या दिवशी केस कापू नये. या सर्व कामामुळे लक्ष्मी नाराज होऊ शकते. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारमध्ये मासिक पाळी आली तर एक गुरुवार जास्त पकडावा. ज्या गुरुवारी मासिक पाळी असेल तो गुरुवार उपवास तुम्ही करू शकता, परंतु देवीची पूजा मांडणी करू शकत नाही आणि तो गुरुवार तुम्ही मोजायचाही नाही. गुरुवारच्या दिवशी अन्नदान करून गरिबांना मदत केल्याने माता लक्ष्मी आपल्यावर कृपा करते आणि आपल्याला अन्नदाना अन्नदानाचे पुण्य देखील मिळते. दिवसभर केवळ फळ खाऊनच हा उपवास करावा. संध्याकाळी उपवास सोडण्या अगोदर गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा आणि आपण देखील गोड पदार्थ खाऊन उपवास सोडावा. त्यानंतर आपण काहीही खाऊ शकतो. उपवास सोडून झाल्यानंतर एकदा हात धुतल्यानंतर त्यानंतर पुन्हा काहीही खाऊ नये. तुम्ही फळ खाऊ शकतात. गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून सडा रांगोळी करावी. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. माता लक्ष्मीचा वास आपल्या घरात राहतो. उपवासाच्या दिवशी कोणालाही अपशब्द बोलू नये. शक्य असेल तेवढे माता लक्ष्मीचे नामस्मरण दिवसभर करावे. उपवास सोडण्या अगोदर पोथी वाचून तसेच महालक्ष्मीची आरती करूनच उपवास सोडायचा आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटी गुरुवारी पाच सुवासिनींना किंवा कुमारिकांना बोलून आपल्या इच्छेने त्यांना जे पुस्तक, एक फळ, एक रुपया देऊन हळद कुंकू लावा आणि नमस्कार करावा. म्हणजे आपल्या व्रताचं उद्यापन होतं. व्रत करताना पूर्ण श्रद्धाभावाने करावं. तर अशा प्रकारे आपल्याला काही नियम पाळूनच मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारांचे व्रत हे करायचे आहे, तरच आपल्याला त्याचे पुण्य प्राप्त होते किंवा फळ आपल्याला मिळत असते. कुठलीही गोष्ट अर्धवट करून त्याचे फळ आपल्याला मिळत नाही. सुतक जर आले तरी आपल्याला ते व्रत म्हणजे उपवास तर करता येतो, पण आपल्याला पूजा मांडणीही करता येत नाही. त्यानंतर जेव्हा मार्गशीर्ष महिना संपला तरीही तुम्ही ते गुरुवार पकडू शकता. म्हणजे तुमचे एक दोन जे काही गुरुवार जातील तर ते तुम्हाला पुढच्या महिन्यातही पकडता येतील आणि त्यानंतरही तुम्ही उद्यापन हे करू शकतात. जर काही अडचण आली तर, नाही आली तर तुम्ही पाचव्या गुरुवारी, चौथ्या गुरुवारी उद्यापन हे करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला महालक्ष्मीचे व्रत हे करायचे आहे. तर आपला आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.